श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळी सकाळी आपली दिवसभराची म्हणजे सकाळी जी कामे असते ती कामे मी आवरून घेतलेली आणि छान असं उंबऱ्याला आज हळदीचं लेपन केलेलं, कारण आज महाप्रसादही आहे. तर रोजचं तर म्हणजे गणपती बसले तेव्हापासून रोजचं चालू आहे, परंतु आज थोडं अजून एक विशेष महत्त्वाचा म्हणजे आज महाप्रसादाचा लाभ घेणार आहे सगळेजण. तर सगळं जेवण आज घरीच बनवणार, ते कसं बनवणार तर तेही मी तुम्हाला video मध्ये पुढे सांगणारच आहे. तर सकाळी सकाळी छान असं प्रसन्न वाटतं आणि आज अंधार होता, कारण काय की आज मुळात मीच लवकर उठलेली होती, त्याच्यामुळं सगळं काही एवढं प्रसन्न वाटत होतं आणि गणपती बाप्पाची एवढी सुरेख मूर्ती वाटत होती, एकदम प्रसन्न वाटत होतं. बघितलं की साक्षात असे गणपती बाप्पा आपल्याशी काहीतरी बोलताय अशी जाणीव होऊ लागलेली. आणि सकाळी सकाळी छान असा गरमागरम मलाही चहा लागतो, तसंच मी गौराईला पण सकाळी सकाळी गरम छान असा चहा पाणी केलेला. तर जरा वेळासाठी ठेवलेला मी त्यांना चहा पाणी आणि नंतर मग मी तो उचलून घेतलेला, कारण काय की तो बराच वेळ मग ठेवला तर तो विनाकारण ओतून द्यावा लागेल, त्यापेक्षा मग 5-10 मिनिट ठेवलेला आणि त्यानंतर मग मी तो चहा हा पिऊन घेतलेला. तर त्यानंतर मग आज गौरीचं जेवण, तर बऱ्याच ठिकाणी ही वेगवेगळी पद्धत असते. तर कोकणामध्ये काय होतं की कोकणामध्ये मटणाचा नैवेद्य दाखवतात, तर आमच्याकडे पद्धत ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाची असते आणि काही ठिकाणी तर 16 भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवायच्या आणि असा नैवेद्य दाखवायचा असतो. परंतु आमच्याकडे आजच्या दिवशी गौराईला पुरणाचा स्वयंपाक केला जातो. तर सकाळी सकाळी मला पुरणाचा स्वयंपाक करून दुपारच्या म्हणजे संध्याकाळचं जेवण लवकर बनवायला घ्यायचं होतं, कारण काय होतं की माझ्याकडं गॅस 2च होते आणि 2 गॅसवर एवढ्या साधारण 70-80 लोकांचं जेवण बनवणं पॉसिबल नव्हतं. तर 2 दिवसापासूनच मी मटकी तुम्हाला सांगितलेलं मागच्या video मध्ये की मी अगोदरच भिजायला घातलेली, कारण काय होतं की पावसाचा सीझन होता आणि मटकीला जर मोड जर चांगले नाही आले तर त्याची चव चांगली लागणार नाही, म्हणून मग मी ते छान असे व्यवस्थित 2 दिवस पहिलेच मोड आणायला ठेवलेले होते. तर सगळा आपला सकाळचा सगळा स्वयंपाक झालेला होता, देवीला नैवेद्य दाखवला आणि मग एकीकडे मी लगेच शेजारच्या ताईंनी मला सिलेंडरही दिलेला आणि शेगडी होती त्यांच्याकडे, कारण त्यांच्याकडे खूप जणांचा स्वयंपाक करतात, तर मेंबर म्हणजे त्यांच्या घरी खूप येतात, तर त्यांनी मग मला सिलेंडर भेटला. खरंच तर देवीलाच याची काळजी की आपल्याला एका गॅसवरती एवढं होणार नाही, म्हणून त्यांनी आपल्याला ही गोष्ट सुचवली. तर एकीकडे मग चौघी 5 जणी माझ्या मैत्रिणी आलेल्या आणि त्यांनी स्वयंपाकाची तयारी करायला लागले. एक जण पीठ भिजवायला लागले, तर कोणी कांदे कापायला घेतले, एकीने टोमॅटो कापायला घेतले आणि सोमवारचा उपवास असल्यामुळे मला हा म्हणजे दुपारी जेवता नाही आलं, कारण काय होतं की संध्याकाळी सगळेजण जेवायला आपल्या घरी येणार आणि आपण जेवून बसायचं, ते मला काही योग्य वाटलं नाही.
पुरणाचा स्वयंपाक जरी होता तरी परंतु मी संध्याकाळी सोडायचं ठरवलं होतं आणि मग जो काही सकाळचा स्वयंपाक होता तो मुलांनी त्यांनी खाऊन घेतलेला. तर एकीकडे माझा स्वयंपाक चालू होता, तर अक्षुतीच्या फ्रेंडसोबत छान इथे डान्स करत होती. तर त्या दोघींना म्हटलं तुम्ही बेडरूममध्येच एका खेळत बसा, तर म्हणजे मध्ये मध्ये डिस्टर्ब करणार नाही. आणि कारण काय की शेगडी आम्ही हॉलमध्ये ठेवलेली होती आणि लहान मुलांचा कसा भरोसा नसतो, कुठेही पळता. तर आधीला आम्ही शेगडीजवळच बसून ठेवलं होतं, कारण काय की लहान मुलांकडे थोडंसं लक्ष द्यावं. तर संध्याकाळी म्हणजे आमचे बरोबर 5 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झालेला होता. छान अशी मस्त तरी आलेली मटकीची भाजी, साधारण आम्ही 4 पॅकेट पापड तळलेले आणि साधारण आम्ही 2.5 किलोचा भात बनवलेला. तर आम्ही त्यात काय केलं की थोडासा जिरा राईस बनवला आणि थोडासा नॉर्मल साधा भात बनवलेला आणि 1 किलोच्या आसपास आमची वरण बनवलेलं, म्हणजे तुरीच्या डाळीचं वरण बनवलेलं. तर सगळं आम्ही तयार करून ठेवलं, चपात्याही बनवून ठेवलेल्या, काकडी पण कापून ठेवलेली, मीठ वगैरे सगळं. फक्त जिलेबी विकत आणलेली. तर मला साधारण 90 माणसां म्हणजे 70-80 पकडले तर मी 2 किलो जिलेबी आणलेली आणि सगळी तयारी करून ठेवलेली. फक्त लिंब कट करायचे बाकी होते, तर ते वेळेवर करणार होते. आणि मला खरं ना तर वेळच नाही भेटला रांगोळी काढायला, म्हणून मग मी धनू भानूला सांगितलं की तुम्ही एवढं काम करा. तर त्या मुलींनी खरंच म्हणजे स्वतःहून त्या आल्या पण आणि त्यांनी डब्बा शोधला आणि छान अशी रांगोळीही काढलेली. तर खूप मला म्हणजे मदत झालेली, कारण रांगोळी काढायला साधारण चांगली काढायची असली तरी 1-1.5 तास जातो आणि यूट्यूबवर बघून जर काढायची म्हटलं तर अजूनच वेळ जातो. तर इथे आज छान असं गौराईला एक वेगळं रूप आलेलं. तर इथे बघा म्हणजे दिवेही दिसत असतील, तर मी ते फक्त दिवे तयार करून ठेवलेले, कारण मला रात्री 12 वाजता आरती करायची असते. तर सगळी आपली इथे छान अशी तयारी करून ठेवली, कारण काय होतं की सगळेजण दर्शनाला आले, महाप्रसादाला आले की मग आपल्या गोष्टी राहून जातात, म्हणून मग मी सगळ्या गोष्टी तयारी करून ठेवलेली. आणि मला खरंच ना माझ्या मैत्रिणींनी एवढा सपोर्ट केलेला की त्यांनी स्वयंपाकाचं मला फक्त त्यांच्या हाताखाली द्यावं लागलं, तर मला काहीही करायची गरज नाही पडली. एकीने दोघींनी पोळ्या लाटल्या, एकीने पीठ भिजवलं, तर म्हणजे सगळ्यांनी मिळून आणि मिक्स होऊन छान असं मला खूप सारी मदत केलेली. आणि जे काही मी गौरीपुढे फराळाचं ठेवलेलं आहे ना, तर ते फराळ मी अगोदरच बनवून ठेवलेलं आणि सगळे पदार्थ हे घरीच बनवलेले. तर संध्याकाळी मी 7चा टायमिंग दिलेला होता जेवायला येण्यासाठी महाप्रसादासाठी. तर काय होतं की बायकाबरोबर जो टाईम दिला ना त्या टायमाला कधीच येत नाही. तर लवकरच सुरुवात केलेली, कारण काय की आज ऑफिसमधूनही सोमवार असल्यामुळे लोक काय होतं की उशिरा येतात, तर मग म्हणून मी थोडासा लवकर टायमिंग ठेवलेला, म्हणजे बायका येऊन गेल्या की जेंट्स लोक जेवायला येतील, तरी या हिशोबाने मी हा टायमिंग ठेवलेला होता. तर मग सुरुवात तरी पण साधारण 7:30च्या दरम्यान सुरुवात झालेली आणि छान म्हणजे सगळेजण दर्शन घ्यायचे आणि सगळ्यांना खूप छान महाप्रसाद खूप आवडला आणि खरंच खूप सुंदर भाजी झालेली, वरणही खूप सुंदर झालेलं, सगळ्यांना खूप छान आवडला. मग नंतर हळूहळू म्हणजे मलाही बघायला गरज नाही पडली की सगळ्यांनी छान म्हणजे असं व्यवस्थित मला मदत केली आणि सगळ्यांनी व्यवस्थित वाढलं. तर जेवायला म्हणजे हॉलमध्ये सगळ्या बऱ्याचशा बायका मुलीच बसल्या, मुलं बसलेले आणि बेडरूममध्ये एक बेडरूम जेंट्ससाठी ठेवलेला होता आणि एका बेडरूममध्ये गौरीच होती आपली. तर
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
आम्हाला रात्री साधारण 11:30 वाजले जेवायला, म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आणि आम्ही बाकी होतो, तर मग त्या आरतीलाही थांबलेल्या. तर मग सगळ्यांनी मिळून आम्ही संध्याकाळी छान आरती केली आणि खूप प्रसन्न वाटलं. आणि खरंच देवीने मला एवढा सपोर्ट करण्यासाठी एवढ्या माझ्या मैत्रिणी भेटवल्या. खरंच ना, आपण काहीच करत नसतो, हे सगळं देवी घडून आणत असते, आपण फक्त मात्र त्याचं निमित्त असतो. तर आता बऱ्याच जणांचं काय झालं की माझं सगळ्यांसोबत फोटो काढणं नाही झालं, जेवढ्यांसोबत वेळ झाला फोटो काढायचा तर तेवढे मी फोटो हे शेअर केलेले. कारण काय होतं, एकटीला सगळ्या गोष्टी आपल्याला कितीही सपोर्ट करणारे जरी असले तरी कुठेतरी आपल्याला म्हणजे ह्या जागेवरून त्या जागेवर, त्या जागेवरून ह्या जागेवर जावंच लागतं. प्रत्येक गोष्ट आपल्या घरातली ही मैत्रिणींना काही माहिती नसते आणि त्याही मग आपल्याला विचारायला येतात, मग तेव्हा ते आपल्याला वस्तू ह्या काढून त्यांना द्यावाच लागतात. तर त्यामुळे कुठेतरी म्हणजे थोडीफार ही धावपळ होतेच. तर तरी पण मला खरंच खूप सपोर्ट केलेला माझ्या मैत्रिणींनी. किचनमधला बऱ्याचशा गोष्टी ह्या त्यांनीच हँडल केलेल्या आणि खरंच त्यांच्यामुळे आज खरंच माझा कार्यक्रम खूप सुंदर, आपला कार्यक्रम छान पार पडला आणि त्यांच्या सगळ्या सपोर्टमुळे. सो thank you माझ्या सगळ्या मैत्रिणींना. आणि आजचा video माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. ते म्हणजे आहे गौरी विसर्जन आणि गणपती बाप्पाचं विसर्जन.